दुसऱ्या टप्प्याच्या मतदानाला सुरुवात झालेली आहे. देशभरात पंच्याण्णव मतदारसंघ तर राज्यामध्ये दहा मतदारसंघात आता मतदानाला सुरुवात झालेली आहे. अर्थात दुर्दैवी बाब म्हणजे काही ठिकाणी ईव्हीएम मध्ये बिघाड किंवा व्हीव्हीपॅट मध्ये बिघाडच्या देखील घटना घडलेल्या आहेत. Parbhani, Hingoli, Solapur, अकोल्यात ईव्हीएम मध्ये बिघाड झालेला आहे. काही काळ गोंधळाचं वातावरण, अनेक मतदान केंद्रांवरती ईव्हीएम मध्ये बिघाड झाल्याचं आता लक्षात आलंय. त्यामुळे काही ठिकाणी आता मतदानाला उशिरा सुरुवात झाली आहे. आणि थेट जाऊयात अकोल्यामध्ये, दत्ता कनावटे माझे सहकारी आपल्या सोबत आहेत. दत्ता, मगाशी बातमी तू दिलेली होतीस, काही ईव्हीएम मशीन किंवा व्हीव्हीपॅट मशीन मध्ये बिघाड झालेला होता, दुरुस्त झालाय का? तांत्रिक अडचण काय सांगशील?
एकशे छत्तीस क्रमांकाच्या बूथमध्ये हा तांत्रिक प्रॉब्लेम झाला होता. त्या ठिकाणचे ईव्हीएम मशीन्स जे आहेत ते बंद पडले होते, त्यामधून रिसीट बाहेर येत नव्हत्या, त्यामुळे प्रॉब्लेम झाला होता. परंतु तिथले जे अधिकारी आहेत त्यांनी तात्काळ घटनास्थळाला भेट दिली, ईव्हीएम मशीन्स तपासले आणि त्यामधला प्रॉब्लेम आता दुरुस्त करण्यात आलेला आहे.
जरा तुला थांबवतो, थेट जाऊयात अशोक चव्हाण आता मतदानासाठी पोहोचलेले आहेत. आताची मोठी बातमी आपण बघतोय, Nanded मध्ये अशोक चव्हाण आता सहकुटुंब पोहोचलेले आहेत मतदानासाठी. अर्थात ही सगळी दृश्य आपल्यापर्यंत आम्ही लाईव्ह पोहोचवणार आहोत. दत्ता, तुझा मुद्दा कंप्लीट कर, मग मी Nanded ला जातो. दत्ता.
हो नक्कीच. तर त्या ठिकाणचे जे ईव्हीएम मशीन्स बंद पडले होते, व्हीव्हीपॅट मशीन बंद पडले होते, तर ते दुरुस्त करण्यात आलेले आहेत आणि त्या ठिकाणी आता मतदानाची प्रक्रिया सुरळीत सुरू झालेली आहे. खरं तर अर्धा तास यामुळे खोळंबा मतदानाचा झाला होता, परंतु दुसरीकडे अकोला शहरामध्ये मतदान हे उत्साहात चालू आहे. काही नागरिक सुद्धा या ठिकाणी मतदानासाठी आलेले आहेत, मतदार आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. काय सांगाल, तुम्ही आज मतदानासाठी आलेला आहात?
आता हे जवळपास यावर्षीचं लोकसभेचं इलेक्शन जे आहे ते अतिशय महत्त्वाचं आहे. यामध्ये प्रत्येक उमेदवारांनी, प्रत्येक मतदारांनी आपला सहभाग नोंदवावा आणि सरकारने आतापर्यंत बरेच काही प्रश्न सुटले नाही. ज्या पद्धतीने हिंदुस्थानची प्रगती व्हायला पाहिजे ती झाली नाही. तरुणांचे प्रश्न आहे, शेतकऱ्यांचा प्रश्न आहे, तर हे कुठलंही सरकार असो त्यांनी सोडायला पाहिजे.
तुम्ही सहकुटुंब मतदानाला आलात,
मी सहकुटुंब मतदानाला आलेलो आहो.
कितव्यांदा मतदान करताय आणि काय अपेक्षा आहेत आता?
मी जवळपास पोलीस डिपार्टमेंटमध्ये असल्यामुळे बरेचदा मतदान करू शकलो नाही, परंतु मी दोन हजार नऊला जेव्हा रिटायर्ड झालो तेव्हापासून प्रत्येक नगरपालिका असो, लोकसभा असो, विधानसभा असो, त्यामध्ये मी मतदान केलेलं आहे.
तुम्ही काय सांगाल, तुम्हीही मतदान केलाच?
हां, मी पण मतदान केलं आहे. मी पण आम्ही पण सहकुटुंब आलेलो आहात. आणि मुख्यमंत्री असं काय की म्हणजे हे धोत्रे साहेबांचं मी स्पेसिफिक नाव घेत आहेत, चार पाच, अच्छा ओके, चार पाच टर्म्स झालेले आहेत, पण पाहिजे तसं डेव्हलपमेंट नाही झालेलं आहे.
अच्छा, डेव्हलपमेंटची अपेक्षा आहे तुमची. तुम्ही काय सांगाल?
बिलकुल हंड्रेड पर्सेंट.
मी पण आज मतदान केलं आहे आणि मी आज असं सांगू इच्छितो की संविधानाने जो राईट दिलेला आहे, आज हा लो जी आता आपल्या देशात जे चालू आहे तो एक मोठा सण प्रकारे आहे. मतदान जे आहे ते संविधानाने दिलेला एक अधिकार आहे. त्यांनी तो मतदार जागृत झाला पाहिजे. सर्वात जास्तीत जास्त.
आणि मतदानाचा अधिकार बजावला पाहिजे.
नक्कीच दत्ता, नक्कीच.
वैभव, अशा पद्धतीने अधिकार बजावला म्हणता सांगतायत लोक.
अकोल्याचं हे जे मतदान केंद्र आहे आपल्यासमोर ते मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. एकशे सत्याहत्तर, एकशे अठ्ठ्याहत्तर, एकशे एकोणऐंशी असे तीनही मतदान केंद्र या ठिकाणी आहेत आणि अत्यंत सुरळीत या ठिकाणी मतदानाची प्रक्रिया पार पडते आहे. आपण बघू शकता की कशा पद्धतीने आतमध्ये या ठिकाणी अधिकारी जे आहेत ते येणाऱ्या मतदारांकडून मतदान करून घेत आहेत.
नक्कीच दत्ता, राईट,
नागरिक सुद्धा या ठिकाणी मतदान करत आहेत आणि व्यवस्थित या ठिकाणी मतदान सुरळीत पार पडत आहेत. मशीन्स आहेत किंवा जी काही प्रक्रिया आहे ते.
सुरळीत मतदान सुरू आहे, आपण हे दृश्य बघतोय. नक्कीच नक्कीच दत्ता, पुन्हा तुझ्याकडे मी येतोच आणि तुझ्याकडे अपडेट घेणार आहोत, कारण काही ठिकाणी तू म्हणालास त्याप्रमाणे ईव्हीएम मध्ये तिथे प्रॉब्लेम झालेले आहेत, ते देखील तुला विचारणार आहोत. अधिकारी आपल्या सोबत आहेत. दिनेश, तिथं कशा प्रकारे मतदान सुरू आहे, कोण आहे तुझ्यासोबत, काय सांगशील?
मतदान तुम्ही आता केलेलं आहे, मतदान करताना नेमकं डोक्यात काय होतं?
नेमकं डोक्यात म्हणजे जे भ्रष्टाचार आहे ते मिटायला हवं, गरिबी आहे ती पण हटायला हवी आणि गरीब श्रीमंतामध्ये जो चढउतार चालू आहे तो पण कमी व्हायला हवा आहे. गरिबांना पण तितकेच हक्क दिले पाहिजे आणि श्रीमंतांनाही तितकेच हक्क दिले पाहिजे. जो काळा पैसा बाहेर पडतोय तोही अजून पडला पाहिजे, अजून खूप प्रमाणामध्ये काळा पैसा असेल असं मला वाटतं. तेवढ्यासाठी मी मतदानासाठी आले.
तुम्ही मला सांगाल की गेले वीस दिवस प्रचार सुरू होता, Solapur मधला जो प्रचार आहे राजकीय पक्षांच्या उमेदवारांचा, विशेषतः सुशील कुमार शिंदे, प्रकाश आंबेडकर आणि जय सिद्धेश्वर महाराज अशा तिघांचा प्रामुख्याने तिरंगी लढत हे तीन प्रमुख उमेदवार मानले जाते. या प्रचारामध्ये तुम्ही तुम्हाला वाटलं का की खरंच स्थानिक मुद्दे मांडले गेले की फक्त आरोप प्रत्यारोप झाले, जाती आणि धार्मिक राजकारण झालं?
काही प्रमाणात आरोप प्रत्यारोप झाले. अ, म्हणजे लोकांचा विचार न करता अ, पक्षाचं पक्षाला प्रामुख्य महत्त्व दिलं गेलं. पण अ, असं नाही की फक्त तेवढंच झालं, काही मुद्दे मांडले गेले जे पटण्यायोग्य होते आणि त्या मुद्द्यांचा विचार करता आम्ही मतदान करण्यास आप- माझं मत बनवण्यास मला मदत झाली काही प्रमाणात. So it was all good.
युवा वर्ग नेमका काय विचार करतं देशाच्या राजकीय परिस्थितीवर आणि एकूणच सामाजिक आणि ज्या काही घटना घडता आहेत, कसं म्हणजे शिक्षण असेल, बेरोजगारी असेल, देश सुरक्षेचा मुद्दा असेल किंवा धार्मिक तेढ असेल, या सगळ्या मुद्द्यांकडे युवा वर्ग कसा पाहतो?
प्रामुख्याने म्हणायचं झालं तर अ, युवा पिढीला जातीय राजकारण एक पटत नाही.
हा हा
जातीय राजकारण हे पूर्ण अ, मिटायला हवं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे शिक्षण झाल्यानंतर रोजगार, म्हणजे रोजगाराभिमुख शिक्षण असायला हवं, हे म- प्रा- अ, मुख्य मत आहे माझं.
हम्म तुम्ही मतदानाचा हक्क बजावलात, तुम्हाला प्रचार कसा वाटला?
प्रचार वाटला जो जातीभेद झाले भरपूर, असे प्रत्येकांवरती आरोप वगैरे केले सगळ्यांनी, पण ते आरोप न करता ह्यांनी प्रचार केला असता तर खूप चांगला झाला असता. आरोप वगैरे न करणं ठीक होतं, पण ह्यांनी तसं नाही काय केलं, प्रत्येकांवरती आरोप आणि टीकाकरण भरपूर केल्या.
राजकीय पक्ष युवा
आणि Solapur आतली आपण बघतोय ही तरुणाई आणि दिलखुलासपणे बिनधास्तपणे आपली मतं जी आहेत ती मांडतायत. तरुणांची मतं जी आहेत, जी काही मतं आहेत ती फर्म मतं आहेत, हे खूप महत्वाचं आहे. ते